Shahapur तालुक्यातील ग्रामपंचायत टहारपूर येथील पळीचापाडा येथे श्रमदानातून केली लघु जल योजना, महिलांनी घेतला विशेष पुढाकार. ग्रामपंचायत टहारपूर अंतर्गत येणाऱ्या पळीचापाडा येथील गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासत होती. जुन्या असलेल्या नळ योजनेमधून पुरेसे पाणी येत नसल्यामुळे तेथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. तीव्र पाणी टंचाईची समस्या जाणवत असल्याने स्थानिक ग्रामपंचायत सदस्य देवीदास भोईर यांनी पंचायत समिती शहापूर व तहसीलदार शहापूर यांस टँकरने पाणी चालू करण्यासंदर्भात निवेदन दिले होते. परंतु निवेदनाची पाहिजे तशी प्रशासनाकडून गंभीर दखल घेण्यात आली नसल्याने पाणी टंचाईमुळे तेथील महिलांना होणारा त्रास लक्षात घेऊन ग्रामपंचायत सदस्य देवीदास भोईर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून येथील सर्व महिलांना व काही पुरुषांनी श्रमदानातून पाईपलाईन टाकण्याचे काम करण्यासाठी हातामध्ये टिकाव व फावडे घेऊन पुढाकार घेतला आणि सर्व महिला एकत्र येऊन विहिरी ते पाळीचा पाडा येथे विविध ठिकाणी पाण्याच्या टाक्या बसवून पाणी टंचाई दूर करण्याचे नियोजन केले. एक नारी सबसे भारी अशी महिलांची भूमिका पार पाडत पाईपलाईन टाकण्याचे काम करण्यास सुरुवात केली असून लवकरच ती पूर्णत्वास जाईल. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सावित्री पवार, अंगणवाडी सेविका लता गवळी, ग्रामपंचायत कर्मचारी संगीता राऊत, ज्ञानेश्वर चौधरी, संदीप प्रभू नामदेव चौधरी व महिला मंडळ पाळीचा पाडा यांनी विशेष पुढाकार घेतला. News reporter Deepak Chande, Mashal news network.